बेशिस्त वाहन चालवणाऱ्यावर विना नंबर प्लेट, ट्रिपल सीट अशा वाहनधारकांवर नंदुरबार शहरात वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. वाहतूक अधिक सुरळीत व्हावी व वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी शहर वाहतूक शाखेतर्फे वर्दळीच्या ठिकाणी तसेच मुख्य चौकात वाहन तपासणी करण्यात येत आहे व विशिष्ट वाहनधारकांवर कारवाई करण्यात येत आहे. म्हणून शहरातील जनतेने वाहतुकीचे नियम पाळावे, संबंधित वाहनधारकांनी कागदपत्रे जवळ बाळगावी, वाहतुकीचे नियम पाळावे, बेशिस्त वाहन चालवले थांबवावे, पार्किंगच्या ठिकाणी वाहन पार्क करावे, वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे, नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांवर कडक कारवाई करण्यात येईल असे वाहतूक पोलीस निरीक्षक जाधव यांनी आवाहन केले आहे.
वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलीस आपापली आपली कारवाई करत असतात. त्याचप्रमाणे वाहतूक नियमन हा नंदुरबार शहरामधील महत्त्वाचा विषय असून नागरिकांनी रहदारीस अडथळा निर्माण होऊ नये अशा पद्धतीने आपली वाहने लावणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळेस रोडच्या कडेला नागरिक वाहन लावून दुकानांमध्ये जातात आणि बराच वेळ 1 ते 1.5 तास त्या ठिकाणी राहतात. तर अशा वेळेस नागरिकांनी काळजी घेणे आवश्यक आहे की आपल्या वाहनांमुळे रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जर रहदारीस अडथळा निर्माण झाला तर सदर वाहन चालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. प्रसंगी माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की ज्या ज्या वेळेस वाहतूक पोलीस विचारतील आपण आपले वाहनाचे RC book सोबत बाळगणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे आपले ड्रायव्हिंग लायसन्स पण आवश्यक आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीचे नियम पाळताना जसे ट्रिपल सीट वाहन चालविणे, मोबाईलवर बोलणे, त्याचप्रमाणे कर्णकर्कश हॉर्न वाजवणे, फॅन्सी नंबर प्लेट इत्यादी नियमांचे, त्याचबरोबर इतर जे आवश्यक नियम आहे यांचे पालन करणे आवश्यक आहे, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळणे आपल्याला शक्य होईल व अपघाताचे प्रमाण देखील कमी होईल. तर मग आमचे वाहतूक पोलिसांतर्फे नंदुरबार शहरातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण वाहतूक नियमांचे पालन करावे व वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे.
maharashtra TV24 साठी नंदुरबार येथून आफिक मिर्झा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.